आज मला एका गोष्टीचं समाधान आहे, देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा कालच निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. वडगाव शेरीकरांनो, हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयाचं जगभरातील मराठी भाषक आणि मराठी प्रेमींना खरोखरीच फार आनंद झालेला आहे. याबद्दल जगभरातल्या सर्व मराठी भाषिकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला माहिती नाही काहींना, परंतु या निर्णयामुळं तुमच्या माझ्या मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास, समृद्ध सांस्कृतिक वैभव हे जगभर पोहोचवलं जाणार आहे. मराठी भाषा ही ज्ञान भाषा आहे, अर्थज्ञानाची भाषा आहे, ही बनायला मदत होणार आहे. महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद निर्णय घेतल्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो.
महाराष्ट्रवादी रे.